या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री Mohata Devi प्रसन्न. श्री क्षेत्र माहूरगड हे देवीच्या प्रसिद्ध जागृत पीठांपैकी एक. ह्या महापीठाचेच श्री क्षेत्र मोहटा देवीगड हे एक महान जागृत असं उपपीठ आहे. त्यामुळेच श्री क्षेत्र मोहटा देवीगडाच्या Mohata Devi रेणुका माता म्हणूनच सर्व भक्तजनांमध्ये प्रसिद्ध आहेत.
महाराष्ट्र राज्यातील अहमदनगर ही शनिशिंगणापूर, शिर्डी तसंच नवनाथांच्या वास्तव्यानं पावन झालेली भूमी आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्याच पाथर्डी या तालुक्याच्या गावापासून अकरा किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र मोहटा देवीगड हे देवस्थान आहे.
येथील परिसरातील गोरगरीब भक्तांना माहूरगडी जाऊन दर्शन घेताना होणारे कष्ट आणि यातना बघून त्यांच्या मनापासून केलेल्या कळकळीच्या प्रार्थनेला मान देऊन रेणुका माता मोहटा देवीगडाला स्थानापन्न झाल्या.
Mohata देवीच्या भक्तांना देवीच्या पावन अस्तित्वाची वारंवार प्रचिती होत असते. देवीची आपल्यावर भरपूर कृपादृष्टी असून तिचं आपल्यावर असीम प्रेम आहे हे त्यांच्या भावनेतून नेहमीच व्यक्त होतं.
मी मोहटा देवीचा एकोणीसशे ब्याण्णवपासून निस्सीम भक्त आहे आणि Mohata Devi ही निश्चितच भक्तांच्या हाकेला कधी अर्ध्या रात्री जरी नुसतं ध्यान केलं तरी नक्कीच धावून येते, हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे.
जिल्हा न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली भक्तांसाठीच्या सेवा सुविधा चोख ठेवण्यासाठी विश्वस्त मंडळ सतत कार्यरत राहील अशी तरतूद करण्यात आली आहे.
मंडळानं समाजोपयोगी आणि भक्तगणांच्या सोयीसाठी असे बरेच उपक्रम चालवले आहेत.
देवस्थानाच्या कार्यकारी आणि विश्वस्त मंडळाचे सध्याचे अध्यक्ष श्री नागेश न्हावकर यांच्या मार्गदर्शनाखाली गडाच्या व्यवस्थापनाची तसंच विकासाची जबाबदारी ओळखून ती यशस्वीपणे पार पाडण्याचा संकल्प मंडळानं केलाय आणि त्या दिशेनं वाटचाल सुरू आहे. सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जेवर देवस्थानला वीज उपलब्ध करून पर्यावरण प्रदूषणमुक्त ठेवण्याचा स्तुत्य प्रयत्न केला आहे.
विश्वस्त मंडळ, गावकरी आणि दानशूर भक्त या सर्वांच्या सहकार्यानं देवीचं मंदिर आणि परिसराचं नूतनीकरण करण्यासाठीचा महत्त्वाकांक्षी भव्य दिव्य प्रकल्प कार्यान्वित केला आहे. त्यासाठी दर्शनवारीतील भक्तांना सुलभ दर्शन घेता यावं यासाठी सर्व सुखसोयींची काळजी वाहणारा असा सुबक आराखडा तयार करण्यात आला आहे.
भव्य प्रवेशद्वार, सुशोभित परिसर, ते देवीच्या गर्भगृहाच्या कळसापर्यंत हे मंदिर देवीच्या महात्म्याला साजेल असं भव्य आणि सुंदर साकारत आहे. मंदिराचं भव्य प्रवेशद्वार भक्तांच्या स्वागताला सदैव तयार असेल. मंदिराचा गाभारा आणि त्यासमोरील सभामंडपाला विशेष महत्त्व आहे.
भक्तांचा दर्शन रांगेत खोळंबा न होता सहज आणि मनसोक्त दर्शन व्हावं म्हणूनच सगळी दालनं आणि सभामंडप विशेष मोठे आणि लक्षपूर्वक आखले गेले आहेत.
सभामंडपात होम हवनाची सुद्धा सोय केलेली आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात.
मंदिराचं प्रत्येक दालन सुंदर संगमरवरी फरशी, सुबक नक्षीदार खांब, सुंदर कमानी आणि मनमोहक मूर्त्यांनी सजवलं जाईल.
भक्तांच्या सुरक्षिततेच्यासाठी सुरक्षा कक्ष आणि आपत्कालीन मार्गाचीही तरतूद आहेच.
भक्तांच्या प्रसाद आणि भोजनाच्या सोयीसाठी प्रशस्त असं भोजनगृहही आहे.
मंदिरातील प्रशस्त आणि मनाला सुखावणाऱ्या प्रशस्त मोकळ्या जागेत कीर्तन, गोंधळ इत्यादी कार्यक्रमाला सुंदर रंग चढेल आणि समस्त भक्तगण त्यात दंग होऊन जाईल.
नगर जिल्ह्यातला हा परिसर म्हणजे जणू काही अनेक देवस्थानांची पावन झालेली पुण्यभूमीच आहे. इथून जवळच नावाजलेली आणि प्राचीन अशी खूप मंदिरं आणि देवस्थानं आहेत. तरीही Mohata Devi देवस्थानाला विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळेच भाविकांची पावलं इतर देवदर्शनाबरोबर Mohata देवीकडे आपोआप वळतात.
अशा या महानतम पवित्र देवस्थानाला साजेसे हे विचारपूर्वक बनवलेले आणि परिपूर्ण असे श्रद्धास्थान विकसित होत आहे. विश्वस्त मंडळ, गावकरी, भक्तगण या सर्वांचा या महान कार्यात सहभाग आहे.
या देवकार्याला मुंगी एवढाही हातभार लावणाऱ्या प्रत्येकाला देवीचा कृपा साक्षात्कार होईल यात शंकाच नाही. श्री Mohata Devi प्रसन्न.
देही सौभाग्यम आरोग्यम देही देवी परम सुखम रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.